Saam टीव्हीची एक्सक्लुझिव्ह बातमी, विद्यार्थी आणि पालकांसाठी ही मोठी बातमी आहे. सीबीएसईच्या धर्तीवर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचे वर्ग 1 एप्रिलपासून भरवण्यात येणार आहे आणि त्या दृष्टीनं राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेनं तयारी केलेली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना वर्षातील 220 दिवस शाळेमध्ये शिकणं शक्य होणार आहे. उन्हाळी सुट्टी 1 मे पासून दिली जाणार आहे, तर 10 ते 15 जून पासून पुन्हा शाळा सुरू होतील. मात्र विदर्भ मराठवाड्यामध्ये एप्रिल महिन्यात प्रचंड उन्हाचा तडाखा असतो आणि त्यामुळे या निर्णयाचा पालक वर्गाकडून विरोध करण्यात आलेला आहे.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
1 एप्रिलला ऐन उन्हाळा असतो. या उन्हाळ्यामध्ये कडक उन्हाळ्याच्या परिस्थितीत राज्य सरकार अशा प्रकारचा निर्णय घेणं हे अत्यंत चुकीच्या पद्धतीचे आहे.
एप्रिल महिना म्हटला म्हणजे आता मार्चमध्येच इतकं टेम्परेचर आहे, आताच पाण्याची इतकी कमतरता वाटायला लागली, डिहायड्रेशन मुलांना दुपारपर्यंत व्हायला लागतं, तर एप्रिलमध्ये तो त्रास होणारच आहे मुलांना. त्यामुळे या विचारावर म्हणजे गव्हर्नमेंटने या निर्णयावर विचार केला.